प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. गद्दार लोगों ने किए पाप कितने हैं, गद्दार लोगों ने किए पाप कितने हैं, और बदले आज तक अपने बाप कितने हैं. दुश्मन से लड़ने की बाद में करो बातें, दुश्मन से लड़ने की बाद में करो बातें, पहले देखो आस्तीन में सांप कितने हैं, पहले देखो आस्तीन में सांप कितने हैं. मित्रांनो, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी आंदोलन, आंबेडकरी लढा चिरडण्यासाठी, नष्ट करण्यासाठी या देशातील प्रतिगामी मंडळी गेल्या 70 वर्षांपासून अहोरात्र प्रयत्न करत आहे. या देशातील बाकीच्या आंदोलनांना चिरडून टाकण्यामध्ये त्यांना यश आलंय. प्रादेशिक पक्षांना चिरडून टाकण्यात त्यांना यश आलंय. शिवसेनेसारखा अभेद्य पक्ष महाराष्ट्रातला, त्याचे तुकडे करण्यात त्यांना यश आलं. राष्ट्रवादी शरद पवारांच्या डोळ्यात देखत तुकडे तुकडे करून टाकण्यात आली. आंबेडकरी मुवमेंटला गटात तटात त्यांनी विभागून टाकलं. त्यांना वाटलं आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी चळवळ ही गटात तटात विभागली की आपोआप नष्ट होईल, खतम होईल. परंतु आंबेडकरी चळवळ हे आंबेडकरी विचारातून तयार झालेलं रसायन आहे. बाबासाहेबांच्या रक्तातून निर्माण झालेलं ते क्रांती बीज आहे. नष्ट करता येणार नाही, कोणाच्याही बापाला ते शक्य नाही. तुमच्या हजार पिढ्या जरी खपल्या तरी आंबेडकरी चळवळ ही नष्ट करता येणार नाही. आणि म्हणून या प्रतिगाम्यांनी डाव आखला. आमच्यातलेच गद्दार, आमच्यातलेच दीड दमडीचे गद्दार त्यांनी हेरले आणि जागोजागी त्यांनी दलाल निर्माण केले. या दलालांच्या माध्यमातून आंबेडकरी मुवमेंटला, आंबेडकरी आंदोलनाला पोखरण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. तो डाव आपल्याला हाणून पाडायचा आहे. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणतो, रात्र वैऱ्याचीच नसून दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. शत्रू प्रबळ आहे, शत्रू महाशक्तिशाली आहे. या शत्रूच्या विरुद्ध लढताना आपल्याला कसोशीनं लढा द्यावा लागणार आहे, निर्णायक लढा द्यावा लागणार आहे. आपण फकीर आहोत आर्थिक बाबतीत, आपल्याकडं साधन संपत्ती काही नाही, अगदी झिरो आहोत आपण. परंतु मी नेहमी म्हणतो त्या पद्धतीनं आपल्याकडं जगातलं सगळ्यात मोठं हत्यार आहे भीम विचारांचं हत्यार, आंबेडकरी विचारांचं हत्यार आपल्याकडं आहे. मुळात आंबेडकरी समाजात जन्माला आलो तेच आपलं कुशल कर्म. ज्या वेळेला आंबेडकरी समाजात आपला जन्म झाला त्याच वेळेला आपण हजार हत्तींचं बळ प्राप्त केलेलं आहे. शत्रू कोण आहे तेवढा फक्त आपल्याला ओळखावा लागणार आहे. बाकी त्याच्याशी कसं लढायचं, त्याला हरवायचं कसं, पराभूत कसं करायचं, त्याला ह्याच मातीमध्ये आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी मातीमध्ये गाडायचं कसं, हे सगळं तंत्र बाबासाहेबांनी आम्हाला अगोदरच शिकवून ठेवलेलं आहे. फक्त आणि फक्त शत्रू ओळखा, आपला शत्रू ओळखा. शत्रू आज उघडपणे संविधानावरती हल्ला करतोय, लोकशाहीवर हल्ला करतोय आणि या भारताचा ज्याला आत्मा आत्मा वगैरे गोष्ट मी मानत नाही, ते फालतू या असल्या गोष्टी मी मानत नाही, परंतु शब्दार्थानं जर म्हणायचं झालं तर या भारताचा जो प्राण आहे, आत्मा आहे, तो म्हणजे आंबेडकरी विचार, आंबेडकरी चळवळ. आणि ह्या चळवळीला नष्ट करण्याचं काम या प्रतिगाम्याने अवलंबलेलं आहे. आणि ह्या आंबेडकरी चळवळीला नष्ट करण्याचं काम या प्रतिगाम्यांनी अवलंबलेलं आहे. म्हणून त्यांच्या उरावर पाय रोवून आपल्याला समतावादी निळा झेंडा स्वाभिमानानं फडकवत ठेवायचा आहे. शत्रू उघडपणे आपल्याला दिसतोय, पण आपल्यातले दलाल पहिले ओळखा. म्हणून म्हटलंय, गद्दार लोगों ने किए पाप कितने हैं और आज तक बदले बाप कितने हैं. दुश्मन से लड़ने की बाद में करो बातें, पहले देखो आस्तीन में सांप कितने हैं. आणि त्यामुळं या सापांना पहिलं ठेसून काढा. लढाई अर्धी जिंकलेली असो, राहिलेली बाकीची लढाई प्रकाशजी आंबेडकरांसारखं नेतृत्व समाजाला लाभलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वती नव्हे, याची पूर्ण पूर्ण आणि पूर्ण 100% खात्री आम्हाला आहे. त्यामुळे लढायला सिद्ध व्हा, जिंकू आपणच. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.